तर ही आहे आपल्या बदलापूरची सध्याची परिस्थिती. बदलापूर पूर्व विभागातून बदलापूर पश्चिम हा जोडणारा रस्ता भुयारी मार्ग आपला. तसं तर बदलापूर पूर्व आणि पश्चिमला जोडायला जर मेन आपण मार्ग बघितला तर दोन मार्ग आहेत. एक म्हणजे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आणि दुसरा जर आपण बघितला तर दृश्य बघून तर आपल्याला अंदाजा आलाच असेल की लोकेशन कुठली आहे, बेलवली परिसरामधील भुयारी मार्ग. तर गेला हाफ आवर झाला असेल, अर्धा तासापासून ही ट्रॅफिक अशीच आहे. याच्यात प्रश्न हाच उद्भवतो आहे की किती दिवस हे असं चालणार आहे. जर आपण बघितलं तर अजूनही भरपूर जास्त वाहतूक कोंडी आपल्याला दिसते. जर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल बघितला तर त्याची सुद्धा परिस्थिती सेम आहे, अशीच आहे. साधारण 7:15 वाजेच्या सुमारास वेळ झालेला आहे आणि जर वाहनं आपण बघितले तर 5-5, 10-10 मिनिटं वाहनं जागेवरून हलत सुद्धा नाहीये, एवढी जास्त वाहतूक कोंडी झालेली आहे. तर पुढे गेल्यावर आपल्याला समजेल काही इथे ट्रॅफिक पोलीस वगैरे आहेत की नाहीये, की काय व्यवस्था आहे ते. परंतु वारंवार हा प्रश्न खरंच पडतोय की या समस्या सुटणार आहेत की नाही, की नेमकं काय होणार आहे. एक नागरिक म्हणून तरी हा प्रश्न खरंच विचारावासा वाटतो. तर हे बघत आहात आपण. तुम्ही कधी या वाहतूक कोंडीचा सामना केलाय का मला नक्कीच सांगा. आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया द्या, भरपूर जास्त प्रतिक्रिया द्या, जेणेकरून याच्यावर तोडगा तर निघालाच पाहिजे. आता प्रश्न असा आहे की अशा परिस्थितीमध्ये जर एखादी अँब्युलन्स वगैरे अडकली तर काय करावे. एका साईडची ट्रॅफिक निघाली आहे, आता आपण नक्कीच त्या साईडचं दृश्यही बघूया. अर्धा तास झाले, भरपूर असं दृश्य आहे. मागचं जर बघितलं आपण, मागेही सेम दृश्य आपल्याला दिसतंय. पाण्याचंही दिसतं आहे इथे, याच्यामध्ये पाणीही आहे. भुयारी मार्ग आपला, वाहनांची वारंवार कोंडी होते इथे. सुरक्षिततेच्या दृष्टीने किती हा योग्य आहे हाच प्रश्न विचारावासा वाटतोय. तुमचं काय मत आहे नक्कीच सांगा. बदलापूरमध्ये खरंच संख्या वाढत आहे, नागरिकांची संख्या वाढत आहे, तर समस्या अशा येणारच. परंतु तुमच्याकडे जर याच्याबद्दल काही सोल्युशन असेल तर तुम्हीही ते सांगू शकता.
खरं तर ही आजची परिस्थिती नाहीये. दररोज जर आपण बघितलं ह्या सुमारास टाईम तर हीच परिस्थिती आपल्याला बघायला भेटते. आवर्जून असं वाटलं की आज या विषयावरती आपण लाईव्ह करून हा विषय समोर आणला पाहिजे. त्याचमुळे गेले अर्धा तास जर आपण बघितलं तर ही अशीच ट्रॅफिक असते. आता या दिशेने बघत आहोत आपण मॅकडॉनल्ड साईडला जाणारा हा रस्ता बघा, हे अजूनही वाहनं थांबलेली आहेत. आणि त्यात रविवार म्हटला की वाहनांच्या रांगा काही संपत नाही. बघा ही लाईन बघा कुठपर्यंत आहे. तर अशा पद्धतीचे दृश्य आहे.